Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कमान ठाकरवाडी येथील नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित करून फेरोसिमेंट पद्धतीच्या जलसंधारण बंधारा फेरोक्रीट तंत्रज्ञानाने पन्नास फूट लांब व बारा फूट उंचीच्या बंधाऱ्याचे आज श्री संजय चितळे व सौ वर्षा चितळे यांच्या हस्ते पाणीपूजन सोहळा व बंधाऱ्याचे उद्घाटन करण्यात आले. त्यामध्ये पंचवीस ते तीस लाख लिटर पाणीसाठा झाला आहे. या बंधाऱ्याची निर्मिती ही पाणी अडवा पाणी जिरवा या हेतूने करण्यात आली आहे. यामुळे भूजल पातळी वाढणार आहे. शेतीपूरक व्यवसाय तसेच दुसरे व तिसरे पीक लोक घेऊ शकतील. गावच्या आर्थिक स्थैर्यात हातभार लावतील. मुंबई माता बाल संगोपन संस्थेचे सचिव डॉक्टर माधव साठे यांनी अथक परिश्रम घेऊन स्वतः पुढाकार घेऊन हे काम पूर्णत्वास नेले.
असली पाहिजे. आता गावातच चांगल्या डेअरी असतील, गावातच चांगली उत्पादनं तयार असतील, गावातच जर गावातच गा गांडूळ खत मिळायला लागलं, म्हणजे सगळ्यासाठी जर शहरात, शहर जवळ आहे, तेवढे लांब नाही आहेत, तर तिथून लोक येऊन इथे येऊन घेऊ शकतात. फक्त अवेलेबिलिटी व्हायला पाहिजे. गावातली शिकलेली पुढची पिढी गावातच राहिली तर गावाचा अजून विकास होईल. गावासाठी नवीन नवीन स्वप्न पाहिली जातील. ती स्वप्ने पुरी करायला आपल्याला साठे साहेब आहेतच आणि आप त्यांची संस्था आहेच. ह्या ही जी संस्था आहे त्या संस्थेशी मी माझ्या जन्मापासून निगडीत आहे आणि ह्याच्यात कुठली अतिशयोक्ती नाही, कारण माझा जन्म संस्थेच्या हॉस्पिटलमध्ये भिलवडी गावात सांगली जिल्ह्यात झालेला आहे. त्यामुळे संस्थेला शंभर वर्ष होऊन संस्था अजूनही काम करते, कारण माधवराव साठ्यांसारखे माणसं ज्या संस्थेवर आहेत, रिबो रिबेरोंसारखे त्यांचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक आहेत. त्यामुळे संस्था खूप चांगलं काम करते. आमच्या सांगली जिल्ह्यातही त्यांची शाखा आहे, तिथेही चांगलं काम चाललेलं आहे. तर आमचं जे भिलवडी गाव आहे, भिलवडी गावची इकोसिस्टम अशी आहे की गावातली लोकं गावातच आहेत, गावातली लोकं शक्यतो बाहेर जात नाहीत, कारण डेअरी आहे, सगळे सॉफ्टवेअर इंजिनियर डेअरीत काम करतात, सगळे जे मेकॅनिकल इंजिनियर असतील, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर असतील, कोण असतील ते डेअरीत काम करतात. बाकी सर्व लोक आपापले स्किल वापरून जी जी स्किल आहे ती डेअरीसाठी वापरतात. तिथे एच पीचं मोठं युनिट आहे, त्याच्यात काम करतात. त्यामुळे गावची लोकसंख्या कमी होत नाही आहे, गावची लोकसंख्या टिकून आहे किंवा थोडी वाढतीच आहे आणि गाव पण सधन झालं आहे. त्यामुळे पण ही इकोसिस्टीम कशी तयार करायची, तर त्यासाठी कुठेतरी गावातनंच पुढाकार घेऊन ते एक मोठं स्वप्न पाहायला पाहिजे. मदतीला नक्की लोक येतील आणि आम्ही पण येऊ.